हाय मित्रांनो, तर आपण चाललोय रात्रीचे खेकडे पकडायला कॅनलवरती. तर आपण कॅनलवरती आता खेकडे पकडण्यासाठी आलेलो आहे. तर आपण आता खेकडे पकडणार आहे, ते तुम्ही पूर्ण पूर्ण व्हिडिओ पुढील प्रमाणे बघा. तर मित्रांनो का अशा प्रकारे आपण खेकडे भरपूर पकडले, त्यांनी खालनं पकडून आपल्या बादलीत टाकलेले. हे बघा मित्रांनो, कमी वेळात जास्त खेकडे पकडले आणि ते पण पहिल्या पावसाचे भरलेले पहिले खेकडे. पुढे खाली.
हा.
तर मित्रांनो हे बघा, अशा प्रकारे तो खेकडा पकडून आपल्याला टाकतोय ना, वरती आपण केचप करतो. टाक. हे पहा मित्रांनो, त्यांनी टाकलेला खेकडा आपण कॅचअप केलेला आहे.
झालं का? जाऊ का? तुमचं व्हिडिओ द्या दादा तिथं.
दर व्हिडिओ काढ.
चालू केलाय.
तर मित्रांनो आपण खेकडे याप्रमाणे या प्रकारे पकडतोय. बघा खेकडा पकडला मी आता एक. हे पहा मित्रांनो, खेकडा आपण आता पकडलाय.
जाऊ का?
इथं खाली पाणी आहे आणि माझा एक मित्र खाली आतमध्ये खेकडे पकडतोय. ते पहा दिसतोय समोर तुम्हाला, तो खालनं आपल्याला खेकडे वरती टाकतोय आणि आपण कॅचअप करतो खेकडा. आणि बास्केट आणले आपण, या बास्केटमध्ये सगळे खेकडे पकडतोय.
दादा मला तिकडे चावते. बुरक बुरक तू मग वरती आली. धरो.
थांब थांब, कुठे गेली? अच्छा ती काटत गेली.
झालं का?
एक मिनिट एक मिनिट.
अरे पिशवी आणाय एखादी.
तर मित्रांनो आता आपण बादली बादली टाकलेली आहे आणि तो कॅचअप करून बादलीमध्ये टाकतोय. बा या अशा प्रकारे तो कॅचअप करून बादलीमध्ये खेकडे जमा करतोय. या ठिकाणी भरपूर असे खेकडे आणि सगळ्यात मेन म्हणजे पहिल्या पावसाचे भरलेले खेकडे. हे बघा असे बडे बडे मोठे मोठे खेकडे. अशा प्रकारे तो खेकडे पकडतोय आणि बादलीमध्ये टाकतोय. तर मित्रांनो याच्या भरलेले खेकडे आपण रिलीज करणार आहोत.
हे माझी आहे.
ठीक आहे.
हे पहा मित्रांनो, भरपूर असे खेकडे आपण पकडलेले ते आणि नाईटचा खेकडा पकडण्याचा जो प्रसंग आहे तो लय वेगळा आहे. असे जास्त पाण्यामध्ये हाताने पकडले जाणारे खेकडे, पहिल्या पावसाचे पहिले खेकडे. हे पहा खेकडा, खेकडा कशाला टाकलाय झूम आउट कर. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे खेकडे फक्त गोळा करायचे हाताने. हे पहिल्या पावसाचे पहिले खेकडे, ते पण भरलेले. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा.
अरे कुठला मासा आहे तो?
मित्रांनो, हाताने चालत पकडलेली आहे खेकडांचं, खेकडांच्या संघ. हे बघा, या प्रकारे चालट मासा असतो.